नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आपण आज वीकली करंट अफेअर पाहतोय, जे आपण डेली घेत होतो. अठरा ते चोवीस नोव्हेंबरचे आपण करंट अफेअर पाहतोय, जे आपल्या प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे, कारण की एकदा रिव्हिजन झालं पण आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, आपण चालू करूया महत्त्वाचे प्रश्नांसाठी रिव्हिजन. ओके, अठरा नोव्हेंबरचा दिवस होता राष्ट्रीय निसर्ग उपचार दिन. अठरा नंबरचा पहिला प्रश्न, दुबई नॉलेज पार्क कोणत्या भारतीय इंटरनॅशनल विद्यापीठाची स्थापना करण्यात आली आहे? तर सिम्बॉसिस विद्यापीठ, लक्षात ठेवा. ठीक आहे, दुसरा प्रश्न मित्रांनो, ठीक आहे, ओके, हा का भारत, वाय भारत मॅटर्स हे पुस्तक एस जयशंकर यांचे कोणत्या ठिकाणी प्रकाशन करण्यात आले? तर दुबईमध्ये करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन तिसरा, नेपाळ देशाने बांगलादेशाला वीज निर्मिती विकण्यास सुरुवात केव्हा केली? तर पंधरा नोव्हेंबर रोजी केलेली आहे. ठीक आहे, पुढचे पुढील प्रश्न मित्रांनो, हा खाली कोणत्या देशाने ऊर्जा प्रणाली एकत्रीकरण स्वाक्षरी केलेली आहे? पाकिस्तान, कझाकिस्तान, उझबेकिस्तान वरील सर्व देशांनी केलेली आहे. ठीक आहे, टिंबटिंब यांची युएस नॅशनल इंटेलिजन्सच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली, तर उत्तर आहे तुलसी गबार्ड. ठीक आहे, पुढे टीम साउथी कसोटी क्रिकेटमधून निवृत्त घेत आहे, ते कोणत्या देशाचे आहेत? न्यूझीलंड देशाचे आहेत. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस एकाच टप्प्यात कोणत्या दिवशी झाल्या मित्रांनो? वीस नोव्हेंबर रोजी झालेल्या आहेत. पुढे निविदा आणि सॉफ्टबँकने जगातील पहिले ए आय आणि फाय जी नेटवर्क सादर केले आहेत, तर टेलिकॉमसाठी सादर केलेले आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, इफ्फीच्या आंतरराष्ट्रीय ज्युरीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती, कोणत्या भारतीय व्यक्तीची निवड झाली आहे? तर आशुतोष गोवारीकर. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, ठीक आहे, चांग ई सिक्स मिशन चीनची असून ती आकाशगंगेतील कशाशी संदर्भात आहे मित्रांनो? चंद्राशी संबंधित आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच आदिवासी गौरव दिन केव्हा साजरा केला जातो? तर पंधरा नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे, बारावा प्रश्न, आसाम सरकारने कोणत्या I I टीने हेल्थ केअर इनोव्हेशनसाठी प्लॅटफॉर्म सुरू केले? I I T गुवाहाटीने सुरू केलेले आहे. पुढे नुकतेच सी प्लेन उड्डाण कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? तर आंध्र प्रदेश राज्यात सुरू करण्यात आले आहे. आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये भारताकडून सर्वाधिक जलदगतीने विकेट घेणारा गोलंदाज कोण ठरला आहे? तर अर्शदीप सिंग ठरलेला आहे. पुढे next question, P M Narendra Modi आतापर्यंत किती देशांच्या सर्वोच्च नागरिक पुरस्कार सन्मानित करण्यात आले आहेत? तर पंधरा देशांचे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, जगात कोणत्या शहरात पहिल्या एअर टॅक्सी स्टेशनची सुरुवात करण्यात आलेली आहे? तर दुबईमध्ये सुरुवात करण्यात आलेली आहे. पुढील स्वातंत्र्य सैनिक आणि आदिवासी जननायक बिरसा मुंडा यांची यांची यावर्षी कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर एकशे पन्नासावी जयंती साजरी करण्यात आलेली आहे. पुढे एकोणीसवा प्रश्न, हॅबिटॅट आणि Shanghai Municipality Global Sustainability Award जिंकणारे पहिले भारतीय शहर कोणते? तिरुअनंतपुरम, लक्षात ठेवा.
विसावा प्रश्न, राष्ट्र सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान डॉमिनिका अवॉर्ड ऑफ ऑनर कोणत्या देशाच्या पंतप्रधान दिले जाणार? तर ऑब्व्हियसली आपला देश भारत, पीएम मोदी यांना मिळालेला आहे. ठीक आहे. एकोणीस नोव्हेंबरला जागतिक शौचालय दिन, आंतरराष्ट्रीय पुरुष दिन साजरा केला जातो. सोळा नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय दिन म्हणून साजरा केला तर राष्ट्रीय प्रेस दिन साजरा केला गेला. ओके. अलीकडे बाली यात्रा महोत्सव कोणत्या राज्यात सुरू झाली? तर मित्रांनो ओडिशा राज्यात सुरू झालेली आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नोव्हेंबर चोवीस मध्ये कोच ऑफ the year महिला पुरस्कार कोण जिंकला आहे? तर सोमा शिरूर यांनी जिंकलेला आहे. ठीक आहे. जगातील पहिले high altitude para sports centre कुठे स्थापन करणार आहे? लेह लडाख मध्ये स्थापन केले जाणार आहे. दिल्लीचे महापौर कोण झाले आहे? तर महेश खिची नावाचे व्यक्तिमत्व झालेले आहे. नवी दिल्लीत पहिल्या बोडोलँड महोत्सव चोवीस उद्घाटन कोणी केले? तर आपले माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी केलेलं आहे. ओडिशातील किती गावे नोव्हेंबर चोवीस मध्ये युनेस्कोच्या आंतरसरकारी समुद्रशास्त्रीय आयोगाने त्सुनामीसाठी सज्ज म्हणून घोषित केले आहे? तर चोवीस, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. पुढे next question, I N H C चे सर्जन कमांडर म्हणून कोणी पदभार सांभाळला? दिव्या गौतम यांनी पदभार सांभाळला आहे. बिहार सरकारने सुलतानगंज रेल्वे स्थानकाचे नाव आता काय ठेवले? अजगाईनाथ धाम. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे. नुकतीच उत्तर प्रदेशातील पहिली तंबाखू मुक्त ग्रामपंचायत कोणती आहे मित्रांनो? तो नांगली किथोर, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. नुकतेच एफ आय एस यू म्हणजे जागतिक विद्यापीठ नेमबाजी स्पर्धा दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आली आहे? मुंबई, पुणे, नवी दिल्ली. तर उत्तर आहे नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली होती. कोणत्या भारतीय टेनिसपटूने अलीकडे निवृत्ती जाहीर केली? प्रज्नेश गुणेश्वरनने जाहीर केलेलं आहे. पुढे इको फ्रेंडली जैव व्युत्पन्न फोम कोणी विकसित केलाय? तर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सने विकसित केला आहे. नुकतेच दुबई स्पोर्ट्स काउन्सिलचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? वरील दोन्ही, हरभजन सिंग आणि सानिया मिर्झा. अलीकडे भारत आणि कोणत्या देशाच्या राजनैतिक संबंधांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल एक विशेष लोगो जारी करण्यात आले? तर फिलिपाईन्स, लक्षात ठेवायची गोष्ट. ठीक आहे, ओके. पुढे अलीकडे पर्यावरण पूरक बायो डिग्रेडेबल फोम कोणी तयार केला? तर I I T हैदराबादने तयार केला आहे. पुढे विवोने वाय सिरीजसाठी स्मार्टफोनसाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर सुहाना खान यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. डिजिटल नवकल्पनांसाठी अलीकडे कोणत्या विमानतळाला जागतिक पुरस्कार मिळाला आहे? तर हैदराबाद विमानतळाला जागतिक पुरस्कार मिळालेला आहे. कालचा प्रश्न होता म्हणजे सोमवारचा, सर्वोच्च सन्मान राष्ट्रीय सन्मान डॉमिनिका अवॉर्ड ऑनर कोणत्या देशाच्या पंतप्रधान दिले जाणार? तर उत्तर आहे भारताच्या नरेंद्र मोदी यांना. आणि परवाचा प्रश्न होता, आर्बिटर पुस्तकासाठी बुकर पुरस्कार कोणाला मिळाला? सामंता हार्वे यांना मिळाला आहे. चलो वीस तारखेचं बघूया. त्या दिवशी युनिव्हर्सल चिल्ड्रन्स डे आपण साजरा केला होता. फिफा पंचवीस क्लब विश्वचषक ट्रॉफी खालील कोणत्या कंपनीने तयार केली आहे?
ज्वेलर टिफनी अँड कंपनीने तयार केलेली आहे. कोणत्या देशाने भारतीय नौदलाच्या जहाजांना त्यांची एकात्मिक अँटेना प्रणाली युनिकॉर्न प्रदान करण्याचे मान्य केले आहे? तर लक्षात ठेवा, जपान देशाने मान्य केले आहे. भारताची पहिली डायरेक्ट टू डिव्हाइस उपग्रह इंटरनेट सेवा कोणी लॉन्च केली आहे? तर बी एस एन एल ने लॉन्च केलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न लक्षात ठेवा, अठराव्या प्रवासी भारतीय दिवस दोन हजार पंचवीस साठी वेबसाईट कोणत्या नेत्यांनी लॉन्च केली आहे? तर एस जयशंकर आणि मोहन चरण मांझी या दोघांनी लॉन्च केली आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, हा, अफसा कायदा मणिपूर राज्यातील किती जिल्ह्यांना लागू झाला? पाच जिल्ह्यांना. आणि पोलीस स्टेशन जर म्हटलं मित्रांनो लक्षात ठेवा तर सहा पोलीस स्टेशनना लागू झाला आहे. पुढे इंटरपोलचे महासचिव कोणाची नियुक्ती करण्यात आली? लक्षात ठेवा, ओल्डो युरिकाझा किझा. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ऑप्शन नंबर दोन. ठीक आहे, पुढे जी वीस शिखर परिषद अठरा आणि एकोणीस नोव्हेंबर रोजी कुठे भरणार आहे? तर रिओ the Janeiro ब्राझीलमध्ये भरणार होती. त्र्याहत्तर मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीस विजेतेपद कोणी पटकवले? तर व्हिक्टोरिया केअर थेल्विक. लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे मेक्सिको देशाच्या होत्या त्या. कोणत्या संशोधन संस्थेने पिनाका रॉकेट प्रणाली चाचण्या यशस्वीपणे पूर्ण केल्या आहेत? तर आपल्या डीआरडीओ ने पूर्ण केल्या आहेत. भारताच्या कोणत्या माजी कर्णधार यांची आंध्र प्रदेश असोसिएशनद्वारे महिला क्रिकेट ऑपरेशनसाठी मार्गदर्शक म्हणून निवड झाली? तर मिताली राज यांची झालेली आहे. पुढे next question, Tata Steel Chess India चोवीस स्पर्धा कुठे घेण्यात आली होती? तर कलकत्तामध्ये घेण्यात आली होती. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, भारताचे नवीन नियंत्रक व महालेखा परीक्षक म्हणून कोणाची निवड झाली? के संजय मूर्ती यांची निवड झालेली आहे. चौदा हॉकी इंडिया इंटरनॅशनल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस कोणत्या राज्याने जिंकलेली आहे? आपण थोडंसं आपण पाहायला गेलं, आपण मी त्याशी घेतलं होतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर कोणी जिंकली बघा, इथे सरळ दिसत चेन्नईमध्ये झाली होती ती स्पर्धा, लक्षात ठेवा. ठीक आहे, विजय मिळवला आहे ना हॉकी इंडिया इंटरनॅशनल चेन्नई इथे झालेल्या ओडिशाने, लक्षात ठेवा, पॉईंट महत्वाचा आहे. ओडिशा जिंकलेला आहे, चेन्नईमध्ये झालेला आहे आणि हरियाणा हरलेला आहे. पुढे एकोणीस नोव्हेंबर दिवस राष्ट्रीय एकात्मता दिवस पाळला जातो कोणत्या पंतप्रधानांच्या जयंती निमित्त? तर ऑब्व्हियसली इंदिरा गांधीजींच्या जयंती निमित्त. ठीक आहे, अलीकडे इंडोनेशिया आणि कोणत्या देशाने केरिस उमेरा दोन हजार चोवीस संयुक्त नौदल सराव केला आहे? तर ऑस्ट्रेलिया देशाने केलेला आहे, सोबत केला आहे. अलीकडे जागतिक हरितगृह वायू उत्सर्जित करणारा अव्वल शहर कोणतं बनले? तर शांघाई नावाचं शहर बनलेलं आहे. कोणत्या देशाची राजकुमारी युरोका यांच्या वयाच्या एकशे एकव्या वर्षी निधन झाले? तर त्या जपानच्या राजकुमारी होत्या. पुढे नुकतेच एअर इंडियाचे अधिकृतपणे कोणासोबत विलिनीकरण पूर्ण झाले? तर विस्तारासोबत झालेला आहे. तर विस्तार झालाय, इथं विस्तारा पाहिजे. खाली कोणाला ऑर्बिटल पुस्तकासाठी दोन हजार चोवीस बुकर पुरस्कार मिळाला? सामंता हार्वे यांना मिळाला आहे.
मदन मोहन सोमाटिया कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर स्वातंत्र्य सैनिकाशी संबंधित होते. एकवीस नोव्हेंबरचा आपण पाहतोय. एकवीस नोव्हेंबर हा दिवस आपण महाराष्ट्र हुतात्मा स्मृती दिन म्हणून साजरा करतो. कोणत्या देशात नवीन संविधान लागू होणार आहे? तर गॅबॉन नावाच्या देशामध्ये नवीन संविधान लागू होणार आहे. भारत नेपाळ सीमा सीमा सुरक्षा समन्वय बैठक कितवी होणार आहे? तर आठवी बैठक होणार आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक शौचालय दिन केव्हा साजरा केला जातो? तर एकोणीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. महाराष्ट्रात हुतात्मा स्मृती दिन केव्हा साजरा केला गेला? तर एकवीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. पुढे Sagar Manthan the great ocean dialogue कितवी आवृत्ती मुंबईत आयोजित केली गेली? तर पहिलीच आवृत्ती आयोजित केली गेली होती. राष्ट्रीय सुरक्षा परिषद सचिव आणि राष्ट्रीय रक्षा विद्यापीठच्या सहकार्याने किती दिवसीय सायबर सुरक्षा सराव होत आहे? तर बारा दिवसीय सराव होत आहे. बरोबर आहे. जी वीस देशामध्ये कोणत्या देशाची सर्वात वेगवान वाढणारी अर्थव्यवस्था आहे? तर भारत एक नंबर, इंडोनेशिया दोन नंबर, चीन तीन नंबर. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, बंगाल संघावर मात करीत सिनियर महिला टी ट्वेंटी ट्रॉफी सलग दुसऱ्यांदा कोणी जिंकली? तर मुंबईने जिंकलेली आहे. कोणत्या राज्याने ईव्ही गाडीवर रोड टॅक्स शंभर टक्के सूट दिली आहे? तर ऑब्व्हियसली तेलंगणा राज्याने दिलेली आहे. Grand Commander of the Order of the Niger हा पुरस्कार कोणत्या देशाच्या पंतप्रधान देण्यात आला? तर ऑब्व्हियसली भारत देशाच्या पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांना दिला गेला आहे. भारतात सर्वात मोठा दूरसंचार उपग्रह कुठून लॉन्च करण्यात आला आहे? तर युएसए अमेरिकामधून करण्यात आलाय. आणि खासियत थोडंसं पॉईंट मध्ये एलन मस्क स्पेस एक्सद्वारे हे आपलं यान जाणार आहे. अलीकडे कोणत्या देशात अनुराग श्रीवास्तव यांची पुढील भारतीय उच्चायुक्त नियुक्ती करण्यात आली? मॉरिशसची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अलीकडे अहवालानुसार जागतिक मधुमेहाचा एक चतुर्थांश रुग्ण कोणत्या देशात आढळले आहेत? तर भारत देशामध्ये आढळलेले आहे. पश्चिम घाटात नव्या गोड्या पाण्यातील माशांची कोणती प्रजाती शोध लागला आहे? कोईमाच नावाच्या माशांची जात मिळालेली आहे. अमेरिका दहा दशलक्ष डॉलरच्या मूल्याच्या किती लुटलेल्या कलाकृती भारताला परत करण्याची घोषणा केली आहे? तर चौदाशे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, हरियाणा सरकारने राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांसाठी कोणत्या प्रकारची वैद्यकीय सुविधा घोषणा केली आहे? तर कॅशलेस. पुढे ड्रॅगन पॅलेस टेम्पल नागपूरचा पंचवीसावा वर्धापन दिन केव्हा साजरा केला गेला? तर पंधरा नोव्हेंबर रोजी. ठीक आहे. पुढे भारतात पहिली आकाश हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणालीची बॅटरी कोणत्या देशाला पाठवली आहे? तर आर्मेनिया नावाच्या देशाला पाठवलेली आहे. मदन मोहन सोमाटिया कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ते स्वातंत्र्य सैनिक होते. Indian Chamber and Food of ॲग्रिकल्चरच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर सुरेश प्रभू यांची नियुक्ती झालेली आहे. बावीस नोव्हेंबर राफेल नंतर टेनिसची सुरुवात केव्हा केली? दोन हजार एक हा घेण्याचा प्रश्न काय, त्यांनी आता निवृत्ती जाहीर केलेली आहे. पहिले खो खो विश्वचषक स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? आपला देश भारत देशात आयोजित करण्यात आलेली आहे. तेरा ते एकोणीस जानेवारी लक्षात ठेवा, स्टेडियम नवी दिल्लीमध्ये घेणार, खूप पॉईंट महत्वाचा आहे. ठीक आहे, हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. टोटल सहा खंडातील चोवीस संघ सहभागी होणार आहे. एसबीआयच्या हार्निमन सर्कल शाखेला शंभर वर्ष झाली असेल, ती कोणत्या शहरात आहे? तर मुंबई शहरात आहे. पुढे next question, green energy corridor two योजना तमिळनाडूसाठी एक प्रकल्प आहे, ज्याचा उद्देश राज्याची क्षमता काय वाढवणार आहे? अक्षय ऊर्जा पारेषण वाढवण्याचा उद्देश आहे. जॉईंट रिलीज दोन हजार चोवीस हा व्यायाम अलीकडे कुठे आयोजित करण्यात आला होता? अहमदाबाद आणि पोरबंदर दोन्हीमध्ये आयोजित करण्यात आला होता. पुढे महाराष्ट्र राज्य खुली बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी घेण्यात आली आहे? तर लक्षात ठेवा, मुंबईमध्ये घेण्यात आली होती. टाटा पॉवरने कोणत्या देशाने किमान पाच हजार मेगावॉट स्वच्छ ऊर्जा निर्मिती क्षमता विकसित करण्यासाठी ड्रुक ग्रीन पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेड सोबत धोरणात्मक भागीदारी केली आहे? तर ऑब्व्हियसली भूतान सोबत केलेली आहे. पुढे ब्राझीलचे अध्यक्ष लुईस इनासियो लुला दी सिल्वा यांनी रिओ दी जेनेरो येथे जी वीस शिखर परिषदेच्या उद्घाटन वेळी टिंबटिंब विरुद्ध ग्लोबल अलायन्सची अधिकृतपणे सुरुवात केली. तर भूक आणि गरिबी, ऑब्व्हियसली गरिबी आणि भूक जास्त वाढत चालली आहे जगात, तसे त्यांनी केलेलं आहे. भारताच्या तिन्ही सैन्य दलाचे अरुणाचल प्रदेशमध्ये कोणते संयुक्त लष्कर सुरू सुरू केले? तर पूर्वी प्रहार. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले नाईट सफारी पार्क कुठे विकसित केले गेले आहे? तर उत्तर प्रदेश लखनौमध्ये विकसित केले गेले आहे. सक्षम युवा अभियान म्हणजे नरेंद्रजी मोदी सक्षम युवा अभियान कोणत्या सरकारने सुरू केले? तर केंद्र सरकारने सुरू केलेलं आहे. जी दोन हजार चोवीस साठी जीडीपी वाढीच्या अंदाजा भारत जी वीस मध्ये किती आघाडीवर आहे? तर साठ टक्के मध्ये एक नंबरवर आघाडीवर आहे. पुढे गुरु घासीदास तमोर पिंगला कितवे व्याघ्र प्रकल्प आहे? तर छप्पन्नावे व्याघ्र प्रकल्प आहेत, ते छत्तीसगड मध्ये लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे चौदा प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्यातील गुडमासर नावाच्या गावाला संयुक्त राष्ट्राच्या सर्वोत्तम पर्यटन गावाचा दर्जा मिळालाय? तर ते छत्तीसगड मध्ये आहे. पुढे All Living Things Environmental Film Festival ब्रँडचे अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? All Living Things Environmental Film फेस्टिवलचे brand ambassador म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर जॅकी श्रॉफ यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. इंटरनॅशनल माइंड स्पोर्ट्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? नंदकुमार झा यांची निवड करण्यात आलेली आहे. ग्रेटर नोएडाचे बेनेट विद्यापीठ भारतातील पहिल्या आंतरराष्ट्रीय पॅडल स्पर्धेचे आयोजन करणार आहे. ओके, भारत करणार आहे. पुढे अलीकडे मिस चार्म इंडिया चोवीसचा मुकुट कोणी घातला? तर शिवांगी देसाई यांनी मिळालेला आहे. Indian Chamber and Food of ॲग्रिकल्चरच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर सुरेश प्रभू यांची निवड करण्यात आलेली आहे. आणि विसावा प्रश्न होता, कोणता देश किशोरवयीन मुलांसाठी इंस्टाग्राम आणि टिकटॉक सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा वापर प्रतिबंध करण्यासाठी कायद्याचा विचार करत आहे? तर ऑस्ट्रेलिया नावाचा देश करत आहे. आणि तेवीस तारखेचे शनिवारचे प्रश्न आपण राष्ट्रीय काजू दिन म्हणून साजरा करतात, लक्षात ठेवा. ठीक आहे. पंतप्रधान मोदी यांनी U N International Year of Cooperative कोणत्या वर्षात लॉन्च केला आहे? तर दोन हजार पंचवीसचा लॉन्च केलेला आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अधिकृतपणे आंतरराष्ट्रीय सौर युतीचा एकशे चारवा देश सदस्य कोण बनला? आर्मेनिया बनलेला आहे. कोणत्या देशाने विज्ञान तंत्रज्ञान मंत्रालयाने आपली पहिली आर्टिफिशियल इंटेलिजन्स डेटा बँक उघड केली आहे? तर आपला देश भारताने उघड केलेली आहे. कोणते राज्य सरकार जीवन विज्ञान क्षेत्रासाठी ए आय सल्लागार परिषद स्थापन करणार आहे? तर आपला राज्य तेलंगणा राज्य स्थापन करणार आहे. जैव तंत्रज्ञान विभाग आणि biotechnology research and innovation council यांनी टिंबटिंब उपक्रम सुरू केला आहे, वन डे वन जीनोम. पुढे टिंबटिंब सरकारने शाश्वत शेतीच्या दिशेने एक महत्वाचे पाऊल उचलले आहे. I C R I C सॅट च्या सहकार्याने त्यांनी compendium of regenerative agriculture launch केला आहे. तर कोणी केलाय? ओडिशा सरकारने केलेला आहे. युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या खेलो इंडिया युथ गेमसाठी बिहार नवीन ठिकाण असेल, तर दोन हजार पंचवीस हे नवीन ठिकाण असेल. ठीक आहे. पुढे नुकताच ऑलिस्टर ब्राउनी ब्राउनली ट्रायथॅलॉन मधून निवृत्त झाला, तो कोणत्या देशाचा? तो युकेचा आहे, युनायटेड किंगडमचा आहे. ईडन गार्डन्स येथील ब्लॅक ब्लॉक बी गॅलरीला कोणत्या महिला क्रिकेटरचे नाव देण्यात येणार आहे? तर झुलन गोस्वामी यांचे नाव देण्यात येणार आहे. मणिपूर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर डी कृष्णकुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणत्या राज्य सरकारने महिला संवाद नावाचा उपक्रम सुरू केला? तर बिहार सरकारने सुरू केला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, एशियन भारत मुक्त व्यापार करार टिंबटिंबमध्ये सुरू झाला दोन हजार दहा मध्ये. तर घ्यायचं मूळ कारण काय? दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा आपण टार्गेट ठेवले की बाबा काय करायचं आपल्याला, त्याच्यासोबत व्यापाराचा नवीन पुनर्विलोकन करण्याचे टार्गेट आहे. ठीक आहे, ओके. जी वीस शिखर परिषदेच्या दरम्यान पाच वर्षासाठी व्यापार सहकार सहकारी योजना संरक्षण योजनेमध्ये भारताने कोणत्या देशासोबत चर्चा केली आहे? तर इटली देशासोबत चर्चा केलेली आहे. नागालँडच्या पंचवीसव्या हॉर्नबिल फेस्टिवलमध्ये नुकतीच भागीदारी देश म्हणून कोणाची घोषणा करण्यात आली? तर जपान देशाची घोषणा करण्यात आलेली आहे. पाण्याच्या कमतरतेमुळे अलीकडे कोणत्या देशाने आणीबाणी जाहीर केली आहे? तर इक्वेडोर नावाच्या देशाने जाहीर केली. बघा पाण्यासाठी मित्रांनो, पाणी जपून वापरा मित्रांनो. अलीकडे कोणत्या देशाने अदानी सोबतचा वीज विमानतळ करार रद्द केला आहे? तर ऑब्व्हियसली तर केनिया पाहिजे, लक्षात ठेवा. उत्तर काय? केनिया देशासोबत करार केलेला आहे. कोणत्या राज्यात करीमगंज जिल्ह्याचे नाव बदलून श्रीभूमी करण्यात आलेले आहे? तर आसाम राज्याचे करण्यात आलेले आहे. अलीकडे सी सी एल ने कोणत्या कंपनीला दोनशे तेरा कोटी रुपयाचा दंड ठोठवला आहे? तर मेटाला ठोठवला आहे. कालचा प्रश्न होता, कोणता देश किशोरवयीन मुलांसाठी इंस्टाग्राम आणि टिकटॉक सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा वापर प्रतिबंध करण्यासाठी कायद्याचा विचार करत आहे? हा शुक्रवारचा प्रश्न होता, ऑस्ट्रेलिया नावाचा देश. आणि शनिवारचा उत्तर होतं, नुकतेच education world India skill ranking दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आला? तर कुणाल दलाल यांना प्रदान करण्यात आलेला आहे. आणि मित्र हो, आपण सर्वच्या सर्व प्रश्न आपण घेतलेले आहेत आणि वीकली करंट अफेअर आपल्याला खूप महत्वाचा आहे, कारण की प्रत्येक पॉईंट आपल्याला रिव्हिजन होतो आणि आपण रिव्हिजन करतोय. आणि आपण नक्की सोमवारी याच वेळेस याच टायमाला आपण भेटू मित्रांनो. सोमवारी नवीन घटक घेऊन आपण येतोय आणि दर आठवड्यात जे आपण वीकली रिव्हिजन घेतो मित्रांनो, ते प्रॉपर आपण करा. ठीक आहे, आज आपण इथे थांबू. धन्यवाद. Thank you मित्रांनो.